शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती ॲवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार रुपयांचा रेंटच भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकंद्रांनो आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार एकशे पंचवीस रुपयांचा नंबर एक रुप क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे शकेंद्रांनो आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसल भाव मानवतमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे चौथी पावती आहे त्यामध्ये आठ हजार एकशे एक्कावन्न रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे त्यामध्ये आठ हजार एकशे सत्तर रुपयांचा द्यास् नंबर एक क्वालिटी भाव मानतमध्ये मिळालेला आहे शेतकेंद्रांनो आज मानवते थे आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे शेतकेंद्रांनो दररोज कापसाचे बाजार बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा धन्यवाद जय जवान जय किसान